जालन्यात नूतन वसाहत परिसरात घडले हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन. संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे जालना शहरात आगमन होताच मुस्लिम समाजाकडून करण्यात आलं वारकऱ्यांचं स्वागत. गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांनी केला सत्कार. गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. पंढरपूरहून शेगावकडे पायी परतणारी संत गजानन महाराजांची दिंडी जालन्यात दाखल. आज दिनांक एकवीस रोजी सोमवारी दुपारी तीन वाजता जालन्यात हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडलंय. संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे जालना शहरात नूतन वसाहत परिसरात आगमन होताच मुस्लिम बांधवांकडून वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. जालन्याच्या नूतन वसाहत भागात गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत केले. यावेळी मुस्लिम बांधवांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज यांच्या पालखीतील वारकऱ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी गण गण गणात बोतेच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. आषाढी एकादशीनंतर संत श्री गजानन महाराजांची पालखी परतीच्या प्रवासावर असून आज या पालखीचं जालना शहरात आगमन झालंय. यावेळी पालखीतील वारकऱ्यांचा मुस्लिम समाजाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या पालखीत तीन अश्व, सातशे वारकरी, रुग्णवाहिका, रथ, गाड्या सहभागी झाल्या आहेत. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल, शेख इब्राहिम, शेख अर्शद, आसिफ पठाण, जमील शेख, अजहर शेख, नारायण वाडेकर, बाबासाहेब सोनवणे, अलीम शेख, अमोल भोसले, आदिल चौस यांच्यासह मुस्लिम बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला दरवर्षी जाणारी शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांची पायी दिंडी परतीच्या मार्गावर आहे. आज शेगावकडे निघालेल्या या पायी दिंडीचं जालन्यात आगमन झालं. दरवर्षी ही आषाढी वारीसाठी दिंडी पायी जाते आणि पायी माघारी येते. जालन्यात या दिंडीचं आगमन होताच नागरिकांनी दिंडीतील वारकऱ्यांचं स्वागत करून गजानन महाराज यांच्या पालखीचं दर्शन घेतलं. यावेळी दर्शनासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
अरे उनको दो ना सबको.
हा, बस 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 बस.
आगे जाओ ना उधर.
हा, एक मिनिट आहे, चालेल.
अरे बहुत आगे हो गए, पीछे आओ ना. अरे पीछे आओ, दिखना नहीं ना.
की गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्याकडून या श्री संत गजानन महाराज पालखीचे स्वागत होते. काय?
श्री संत गजानन महाराजच्या पालखीचं स्वागत आम्ही दोन हजार अकरा पासून करत आहोत. दोन हजार अकरा साली अ, गजानन महाराजच्या पालखीचं जे ऍक्सिडेंट झालं तेव्हा सगळं पुरा जालना शहर भाऊक झालता. त्या भाऊक क्षणामध्ये आम्हाला पण असं वाटलं की हे या वारकऱ्यांचं आणि या ते पायी चालणाऱ्या दिंडीकरांचं स्वागत आपल्या मुस्लिम समाजाकडून करावं म्हणून. तर दोन हजार अकरा पासून जी परंपरा आहे, आता दोन हजार पंचवीस लोक एक कोविडचा एक वर्ष सोडून सोडला समजा तर तिथं तेरा ते चौदा वर्ष पूर्ण झालेले आहे आम्हाला. आणि आम्ही गजानन महाराज पालखीचं प्रत्येक वर्षी अ, शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो. आणि आता सध्या चालताना त्यांना फुल देतो आणि संध्याकाळी त्यांचं जे तिथं जे ते स्टॉप राहतो ना, तिथं त्यांचं शा टोपी आणि शाल देऊन टाकतो.
नाव?
माझं नाव शेख इब्राहिम शेख रसूल.